नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे भव्य दिव्य असं हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये या वडकी हिंद केसरी मैदानात 1 ते 35 गटात कोणकोणते नंदी गट पास झाले आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये शनी शिंगणापूरचा चित्रे आणि दहेगावचा पाखरे ही जोडी मित्रांनो या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये मुळशीचा पिस्तूल आणि बावधनचा लक्षा. मित्रांनो, मुळशीचा पिस्तूल आणि बावधनचा लक्षा ही जोडी पण या वडकी हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 5मधील लक्ष आणि सचिन ही जोडी मित्रांनो या वडकी हिंदकेसरी मैदानात गट पास झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 6मध्ये उरळी कांचन यांचा चंदर आणि त्याच्या जोडीला पण होता, त्याचं पण नाव चंदर आहे. ही पण जोडी या मैदानात गट पास झाली आहे आणि या वडकी हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 8मध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि आज त्याचा चिमण्या होता. अतिशय सुंदररित्या असं स्पीड लागलं मथुरच्या आणि चिमण्याच्या गाडीला आणि ही पण जोडी या वडकी हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी मथुरला आणि चिमण्याला सेमीसाठी शुभेच्छा. त्याच्यानंतर गट क्रमांक 9मध्ये सोन्या 2211, पिस्टन 2211च्या धावणीचा सोन्या 2211 आणि आज त्याचा पायरा होता निशान बरोबर आणि ही जोडी पण या वडकी हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 11मध्ये महाराष्ट्राची A1 जोडी चिकी आणि घोडसर्जा ही पण जोडी या गट क्रमांक 11मध्ये पळून सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 12मध्ये देवखिंडीचा बावऱ्या आणि हरण्या ही जोडी या वडकी हिंदकेसरी मैदानात गट पास झाली आहे. त्यानंतर गट क्रमांक 13मध्ये आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंदकेसरी बकासूर. सर्वांनी अंदाज लावले की आज आपल्या बकासूरचा पायरा सर्जा दादा बरोबर असणार आहे, पण मित्रांनो, मामाने धप्पा दिला आणि घरचीच गाडी पळाली आणि आपल्या बकासूरचा पायरा होता आज नवीन खरेदी केलेली महाराज बरोबर आणि ते सुंदररित्या असं गटाला स्पीड लागला आहे आपल्या बकासूरच्या आणि महाराजच्या गाडीला आणि आपला बकासूर आणि महाराज या मैदानात सेमीसाठी पात्र झाले. तरी बकासूरला आणि महाराजला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर गट क्रमांक 14मध्ये आपल्याला काटाकी लढत बघायला मिळाली आणि या लढतीचा निकाल घेतला बादल आणि बादशाह. आणि मित्रांनो, या गटात स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं काळी सर्जा आणि मानघरचं वादळ मित्रांनो गटालाच हार झाले आहे. तरी पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 15चा निकाल आहे देवा आणि मल्हार. त्यानंतर गट क्रमांक 16मध्ये वडकीचा बैजा आणि रुद्रा ही जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्यानंतर गट क्रमांक 17मध्ये बागड आणि डॉल्बी ही जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 20मध्ये आपल्याला सासवडचा बादल आणि आज त्याचा पायरा होता साई 11-11 बरोबर आणि ही जोडी मित्रांनो आज या मैदानात गट पास झाले आहे आणि सेमीसाठी पात्र झाले आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 22मध्ये आपल्याला रामा आणि हरणे ही जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 24मध्ये शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि आज त्याचा पायरा होता हिंदकेसरी लखन बरोबर आणि ही जोडी अतिशय सुंदररित्या असं स्पीड लागला आहे गटाला आणि पाखऱ्या आणि लखन या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 25मध्ये हरण्या आणि पिस्टन ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 26मध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 181 आज आणि आज त्याचा पायरा होता विराट 0977 बरोबर आणि रायफल आणि विराट देखील या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक 28मध्ये मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि आज त्याचा पायरा होता शंभू 12-13 बरोबर आणि ही पण जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 29मध्ये पाखरे आणि शाकीर यांचा प्रभू, शाकीर पठाण यांचा प्रभू ही पण जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर महिब्या पण मित्रांनो आज या मैदानात गटपास झाला आहे गट क्रमांक 32मध्ये आणि आज त्याचा पायरा होता दुसरा सर्जाबरोबर. त्याच्यानंतर MM नंतर राजा गट क्रमांक 33मध्ये आणि आज राजाचा पायरा होता शाकीर यांच्या वजीरबरोबर आणि ही पण जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 34चा निकाल आहे लोणंदचा बावऱ्या आणि बावऱ्या ही पण जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 35चा निकाल आहे निनामचा सुंदर आणि शाहीर. तर मित्रांनो, या सर्व नंदींनी आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.